प्रथमतः जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आपण सांगुर्ली गावातील ग्रामपंचायत समोर मोरी, ती मोरी मोठी करण्याबाबत चौदा पाच दोन हजार चोवीसला आपण अर्ज केलेला. चौदा पाच दोन हजार चोवीसला आपण अर्ज करून ग्रामपंचायतला कळवलेलं की ती मोरी मोठी करा, कारण येणाऱ्या काळामध्ये ती मोरी छोटी असल्यामुळे पाणी हा गावात शिरणार आणि गावात शिरल्यामुळे सांगुर्ली गावातील खालच्या आळीमध्ये पाणी घरांच्यात शिरू शकतो. ह्याचा आपण ग्रामपंचायतला सूचना दिलेली, ग्रामपंचायतला सांगितलेलं का बाबांनो ही मोरी मोठी करा. तर त्यावेळेला ग्रामपंचायतने आपल्याला आश्वासन दिलं की आपण लवकरात लवकर निधी उपलब्ध करून मोरी मोठी करू, दोन ते तीन महिन्यात आपण मोरी बांधूया, हे मला आश्वासन दिलं. त्यानंतर ग्रामपंचायतला मी सांगितलं की पुढच्या पुढे तुम्ही वळी साफ तरी करून घ्या. तर त्यांनी वळी साफ केली, पण काय पद्धतीची केली ते मी तुम्हाला खाली फोटो टाकतोयच. कारण त्यांनी थुकपट्टीचं काम केला, म्हणजे फक्त काय केला, त्यांनी समोरची जागा वाकरली, त्यात खड्डा केला, पण पुढची जागा वाकरली नाही. का तर पुढे सांगितलं जेसीबी जात नाही. पण त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की तुम्ही मॅन पॉवर वापरा, जिथे तुमची मशीन चालत नाही तिथं मॅन पॉवर वापरा आणि तिथलं गाल काढून घ्या, तिथली साफसफाई करून घ्या. पण ग्रामपंचायतनी त्याच्याकडेही दुर्लक्ष दिलं, तेही साफ केलं नाही आणि केलं तर थुकपट्टीचं काम केलं. ते फोटो मी टाकणारच आहे खाली, ते बघा तुम्ही. आणि त्यानंतर आज बघताय तुम्ही अवस्था काय झाली. आज अचानक पाऊस आला, पण पाऊस आला ठीक आहे, आता जून महिना उजडायला आलाय. आज मेची सव्वीस पंचवीस तारीख होती. आज तुम्ही सांगुर्ली गावातील नाले असतील, सांगुर्ली गावातील जी मोरी आहे, जी वली, ती वली साफ करणं होता, तुम्ही ती वली साफ केली नाही, तुम्ही ती तशीच ठेवली. त्यामुळे जो पाऊस आला त्या पावसाने गावात पाणी शिरला. तर माझी परत एकदा सांगुर्ली ग्रामपंचायतला विनंती आहे की आता तरी त्या मोरीकडे लक्ष द्या, आता तरी ती मोरी बांधा. मी तुम्हाला ओरडून झाला एक वर्ष झालं ओरडून सांगतोय का ती मोरी बांधणं गरजेचं आहे, तुम्ही ती मोरी ओपन करा. माझी सांगोली ग्रामपंचायतला विनंती आहे, मोरी ओपन कराच तुम्ही. आणि ती करायच्या आधी आता पहिले ती वळी साफ करा आणि साफ करताना जिथं जिथं मशीन जाते तिथे तिथं मशीननी साफ करा आणि जिथे जिथं मॅन पॉवर लागते तिथं मॅन पॉवर वापरा आणि साफ करा. गेल्या वर्षी तुम्ही फक्त मशीननी साफ करून एक खड्डा केलात, पण त्याच्या पुढं तुम्ही मॅन पॉवर वापरली नाही, ती तशीच ठेवली आणि तरी सुद्धा गावात पाणी गेलेलं. माझी विनंती ग्रामपंचायतला, तुकपट्टीची कामं बंद करा, कृपया नागरिकांना त्रास होईल अशी कामं करू नका. किती वेळा सांगायचं. माझी विनंती आता तुम्हाला शेवटची, का आता तरी कामं व्यवस्थित करा, ती वळीचं काम करा, ओपन मोरी करा आणि पुढच्या पुढे तुम्ही ती वळी साफ करा. तुम्हाला विनंती करतो. जय शिवराय, जय शंभूराजे.